निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सांधे आणि हाडं जर दुखत असतील किंवा शरीरामध्ये कुठल्याही प्रकारच्या जर वेदना होत असतील आणि झोप चांगली येत नसेल तर त्याकरता एक घरगुती उपाय चांगला कोणता आहे की तो म्हणजे एक चमचा खसखस घ्यायची. नेहमी स्वयंपाकघरामध्ये उपलब्ध असते ही खसखस घ्यायची आणि खसखस एक ग्लासभर पाण्यामध्ये ती टाकायची. हे पाणी चोवीस तास तसंच राहू द्यायचं. ही त्यात चांगल्या प्रकारे भिजू द्यायची, चमच्याने चांगली ढवळायची आणि त्यानंतर काय करायचं की ही चाळणीमधून गाळून घ्यायची आणि गाळून घेतल्यानंतर त्याचं जे पाणी राहतं खालचं हे पाणी पिऊन टाकायचं. हे पाणी सावकाश प्या किंवा लगेचच भरभर पिऊन टाका. हे पाणी पिल्यानंतर तुमचे सांधे दुखणं असेल, हाडं दुखणं असेल किंवा शरीरातील कुठली वेदना असेल तर हे सगळं कमी व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे जर तुम्हाला झोप येत नसेल तर झोप पण चांगल्या प्रकारे यायला याचा फायदा होतो. हा घरगुती उपाय प्रत्येकानं करून पाहिला पाहिजे. कांद्याची पात खाण्याचे कोणते फायदे होतात? म्हणजे कांद्याची हिरवीगार जी पात असते परत खूप आवडते, टेस्टी पण लागते. याचे फायदे जे असतात त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, पोटॅशियम असतं, फायबर्स खूप चांगल्या प्रमाणामध्ये असतात. तसंच याच्यामध्ये न्यूट्रिएंट्स असतात, अँटीऑक्सिडंट्स पण भरपूर असतात जे शरीरासाठी चांगल्या प्रकारे कार्य करतात. तसं व्हिटॅमिन्स, जीवनसत्व पण त्याच्यामध्ये vitamin A, vitamin C, vitamin B, B किंवा बी कॉम्प्लेक्स आपण म्हणतो. तसंच याच्यामध्ये ट्रेस एलिमेंट्स पण भरपूर असतात. तसंच मिनरल्स, क्षार पण असतात त्याच्यामध्ये. आणि याच्यामुळे काय होतं, त्या व्यक्तीची रोगप्रतिकारशक्ती वाढायला मदत होते, इम्युनिटी चांगल्या प्रकारे वाढते, पण फायदा अँटीऑक्सिडंट म्हणून चांगल्या प्रकारे होतो. जर कुठं हिरवी पात कांद्याची उपलब्ध नसेल तर कच्चा कांदा खाण्यानं सुद्धा याच्यातील बरेच फायदे मिळतात. म्हणून कच्चा कांदा किंवा कांद्याची पात जेवणामध्ये नियमितपणे असावी याकडे लक्ष दिलं पाहिजे, तिचा समावेश आहारामध्ये केला पाहिजे. म्हणजे एवढे सगळे फायदे आपल्याला त्याच्यापासून मिळू शकतात. स्त्रियांना हार्ट अटॅकचा धोका का आणि किती असतो आणि तो कशा प्रकारे टाळला पाहिजे? तर जसजसं वय वाढतं तसतसं लठ्ठपणा येत असतो, हे एक कारण असतं. आणि तसंच अयोग्य खाणं आणि काही वेळेला आता नवीन फॅशनप्रमाणे, नवीन मॉडर्न पद्धत म्हणतो आपण, त्याच्याप्रमाणे स्मोकिंग करणं, ड्रिंकिंग करणं हे पण आता स्त्रियांच्यामध्ये वाढत आहे. आणि याच्या बाजूला व्यायामाचा अभाव वरचेवर होत आहे. त्याच्यामुळे काय होत असेल की डायबिटीस सारखा आजार असेल, ब्लड प्रेशर सारखा आजार असेल, तसंच ताणतणाव असतात, मानसिकता त्याच्यामुळे बरीच खराब होऊन जाते. तसंच पाळी बंद व्हायच्या वेळेला सुद्धा जे हार्मोन्सचं असंतुलन होत असतं त्याच्यामुळं, आणि पी सी ओ डी हा नावाचा जे तरुण मुलींच्या मध्ये जो आजार वाढत आहे त्याच्यामुळं जो आणखी वजन वाढतं, ह्या सगळ्या कारणामुळं वजन वाढल्यामुळं हार्ट अटॅकचा धोका जास्त वाढतो. त्यामुळं वजन नियंत्रित ठेवलं पाहिजे, आहार चांगला घेतला पाहिजे, व्यायाम नियमित केला पाहिजे आणि तेलकट, तुपकट, गोड आणि मीठ याचं प्रमाण अतिशय कमी केलं पाहिजे.
चालण्यासाठीचा गोल्डन रूल, चालण्याचा नियम आहे जो प्रसिद्ध आहे सहा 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 या नावानं, six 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 rule for walking. पहिलं सहा जे आहे त्याचा अर्थ असा आहे की सकाळी सहा वाजता किंवा सायंकाळी सहा वाजता ही फिरण्याची योग्य वेळ आहे. सकाळची वेळ ही त्यापेक्षा सगळ्यात चांगली आहे. दुसरं जे सहा आहे त्याचा अर्थ असा आहे की जेव्हा तुम्ही कुठलाही व्यायाम सुरू कराल त्यावेळेला सुरुवातीची सहा मिनिटं हे वॉर्मअपसाठी द्या. हळूहळू स्पीड वाढवा. शरीरामध्ये मेटाबॉलिझम किंवा जी उष्णता असते ती थोडी वाढली पाहिजे, याची काळजी घ्या. आणि जे दुसरा सहा आहे त्याचा अर्थ की जेव्हा तुमचा व्यायाम तासानं सव्वा तासानं संपेल त्यावेळेला कूल डाऊनसाठी सहा मिनिटं द्या. त्याच्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम पण खाली येईल आणि अंगात निर्माण झालेली जी उष्णता आहे ती पण शांत व्हायला मदत होईल. आणि साठ मिनिटं कमीत कमी हे केलं पाहिजे. याच्यातलं एक सहा याच्यामध्ये इन्क्लूड आहे. आहारामध्ये किती टक्के पालेभाज्या, फळभाज्या आणि फळं पाहिजेत. याच्यामध्ये कसं असतं, सगळे जीवनसत्व असतात. रंगीबेरंगी जर आपण पालेभाज्या फळभाज्या पाहिल्या, सगळे जीवनसत्व असतात, मिनरल्स असतात, ट्रेस एलिमेंट्स असतात, अँटीऑक्सिडंट्स असतात आणि याच्यामधून लो कॅलरीज म्हणजे कमी कॅलरीज जातात, वजन वाढायचा धोका राहत नाही. याच्यामध्ये तेलकट तुपकट काही नसतं, याच्यामध्ये गोडचं पण प्रमाण जास्त नसतं, म्हणजे शरीरासाठी हे खूप चांगले घटक असतात. याच्यात फायबर्स जे चांगले असतात ते काय करतात, पोटामध्ये गेल्यानंतर हे वॉटर सॉल्युबल असतात, पाणी जमा करून घेतात, पोट साफ व्हायला चांगल्या प्रकारे मदत होते. जे अशा प्रकारचा आहार घेतात त्यांना पोट साफ व्हायची तक्रार कधीच येत नाही. तसंच वजन पण नियंत्रणामध्ये राहायला मदत होते, त्या व्यक्तीची रोगप्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे वाढते. तर हे किती घेतलं पाहिजे, तर एक तीस टक्के टोटल आहाराच्या घेतलं पाहिजे असं आपण म्हणतो. किंवा जर मोजून पाहायचं असेल तर पाच ग्रॅम प्रति किलोग्राम, त्याला साठ किलोच्या व्यक्तीला तीनशे ग्रामच्या आसपास हे फळं, पालेभाज्या आणि फळभाज्या ते घेतलं पाहिजे. जेवताना मध्ये मध्ये किंवा जेवण संपल्यानंतर लगेचच पाणी का पिऊ नये? आपल्या अन्नाच्या पिशवीमध्ये जेव्हा जेवण जातं, हे कसं सॉलिड घट्ट असतं थोडंसं, त्याला अन्नाच्या पिशवीतून बाहेर पडण्याकरता अडीच ते तीन तासाचा वेळ लागत असतो. मग या वेळेमध्ये काय होत असतं, आपण जसं मिक्सरमध्ये किंवा मशीन मिक्सर ग्राइंडर असतं त्याच्यामध्ये कसं हे सगळं मिक्स होत असतं, अशा प्रकारे हे अन्नाचं तिथं पचन होत असतं, पचन चालू असतं. त्याच्यामध्ये सगळे पाचक रस, सगळे एन्झाईम्स त्याच्यामध्ये मिसळले जात असतात. चांगल्या प्रकारे पचन झालं तर चांगल्या प्रकारे शोषण व्हायला, रक्त वाढायला चांगल्या प्रकारे मदत होत असते. पण याच्यात जर मध्ये मध्येच आपण जर पाणी पिलं, मग पाणी हे कसं असतं पातळ, किंवा जेवण केल्यावर ही लगेच पाणी पिलं तर या पाण्यामुळे ते पातळ होतं आणि तेवढा वेळ ते अन्नाच्या पिशवीत राहत नाही. म्हणजे काय होईल की लवकरच ते तास दीड तासामध्ये, दोन तासामध्ये अन्नाच्या पिशवीमधून ते बाहेर जाईल आणि त्यामुळं काय होईल, अर्धवट त्याचं पचन होईल आणि अर्धवट पचन झालं तर अर्धवट शोषण होऊन त्याचा फायदा व्हायचा तेवढा होणार नाही.
कोणताही आजार म्हटलं की गोळ्या, औषधं, इंजेक्शन, सलाईन हे ओघाओघानं चाले.
डॉक्टरांकडे जाणं, त्यांच्याकडून त्या आजारातून बाहेर पडण्याकरता हे मदतीचं आहे. त्या आजारातून मुक्तता होण्याकरता, त्याचे जास्त वाईट परिणाम होऊ नयेत, दुष्परिणाम होऊ नयेत, आपल्या जीवाला धोका होऊ नये याच्याकरता ठीक आहे. परंतु त्यानंतर तुम्ही तुमची दैनंदिनी आरोग्यदायी सवयी सगळ्या, तुमचा आहार, नियमित व्यायाम, स्वच्छता, शांतता, चांगल्या प्रकारची मानसिकता हे जर चांगल्या प्रकारे ठेवली आणि तुमची दैनंदिनी जी आहे, लाईफस्टाईल जी आहे वागण्याची, ही जर आरोग्यदायी चांगल्या प्रकारे ठेवली आणि या घटकाकडे जर लक्ष दिलं तरच तुम्हाला कायमचं निरोगी राहायला मदत होऊ शकते. तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे वाढू शकते, तुमचे सर्व अवयव, सगळ्या पेशी चांगल्या प्रकारे कार्य करू शकतात, तुम्ही दीर्घायू होऊ शकता, तुम्ही यशस्वी होऊन तुमचं निरोगी राहायला पण तुम्हाला चांगल्या प्रकारे मदत होऊ शकते. परंतु फक्त औषध, गोळ्या, सलाईन, इंजेक्शनवर अवलंबून नाही राहिलं पाहिजे.
पूर्ण पोट भरून जेवण करणे योग्य आहे की अयोग्य आहे? अन्नाची पिशवी जी आहे आपण जेवल्याबरोबर त्याच्यामध्ये जाते. ही कसं एक पिशवी आहे, ते डिस्टेन्सिबल आहे, म्हणजे रबराची जशी फुगते, आपण जसजसं भरू तसतशी ती फुगत राहते, तिची कॅपॅसिटी वाढत राहते. त्यामुळं त्याच्यामध्ये कितीही खावं लागलं तर ते मावतच राहतं. पण तसं नाही केलं पाहिजे. त्या पिशवीचा तिसरा हिस्सा रिकामा राहील किंवा पंचवीस टक्के भाग रिकामा राहील हे प्रयत्न केला पाहिजे. परंतु बरेच जण काय करतात, अहो ती शंभर टक्के भरत नाही, ते एकशे दहा टक्के, एकशे वीस टक्के भरण्याचा प्रयत्न करतात. असं नाही केलं पाहिजे, हे वाईट आहे. आणि जर तुम्हाला कधी वाटलं की आज भरपूर जेवायचंय तर त्यावेळेला काय केलं पाहिजे, अगोदर तुम्ही सलाड्स खाल्ले पाहिजेत. कच्चं जे आहे काकडी, टमाटे, गाजर असे असतात ते खाल्लं पाहिजे. त्यानं काय होईल, पोट भरल्यासारखं वाटेल आणि त्याच्यानंतर मग तुम्ही पोळी भाजी, वरण भात किंवा जे बाकीचा आहार असेल तो घेतला पाहिजे. म्हणजे कॅलरीज कमी जातील आणि पचन पण चांगल्या प्रकारे होईल, वजन वाढणार नाही आणि तुम्हाला त्रास पण होणार नाही. किडनी खराब होण्याची अगदी सुरुवातीची लक्षणं कोणती असतात, तर त्याच्यामध्ये लघवीमध्ये खूप कमी लघवी येणं किंवा लघवी अतिशय जास्त येणं असा बदल होणं, किंवा लघवीला खूप घाणेरडा वास येणं, तसंच लघवीचा रंग बदलणं, गडद रंग होणं किंवा लाल रंग होणं, तसंच लघवीला त्रास होणं, तसंच रात्री अपरात्री जास्त वेळेला लघवी येणं, तसंच त्याची फ्रिक्वेन्सी जास्त ती वाढणं आणि अर्जन्सी म्हणजे आल्यावर लघवी कंट्रोल होत नाही, अशा प्रकारे लघवी होणं. तसंच जर त्या व्यक्तीचं वजन वाढत असेल, तसंच जर त्याला वेदना होत असतील कुठल्या बाजूला, जिथं दोन्ही बाजूच्या किडनी आहे म्हणजे कमरेला पाठीमागे असे इथं जर ते दुखत असेल तर ते पण चिन्ह असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं चिन्ह आहे की जर डोळ्याखाली सूज येत असेल आणि पायावर सूज येत असेल, घोट्याजवळ किंवा पंजावर जर सूज येत असेल तर ही सगळी लक्षणं असतात किडनी तुमची खराब होण्यासाठी सुरुवात होत आहे. लगेचच लक्ष दिलं पाहिजे.